पुढं करा, तुम्ही काहीतरी करा. गर्दी असते, प्रॉब्लेम्स असतात, अडचणी असतात, लोक तिथं अडकलेले असतात आणि त्या अडकण्यातून मग पुढं सरकायलाच ते तयार नाही. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहे हे छुप्या अविधी आहे. ह्या गोष्टी कुठपर्यंत कितीपर्यंत ह्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. अन्नदान शिवाय आपल्याला ज्ञान नाही, प्रेम नाही. भजनातच सारं भेटतं, आपलं अनुसरण भजनातच. परमेश्वराने क्रिया स्वीकारली, आपल्यात बदल होतो. परंतु सकाळी काल कोणीतरी विचारलं, काय प्रश्न होता की म्हटले काय पात्र काय तुम्ही हां
दान कुठं करावे? दान द्यावे पात्र पाहून आणि मुलगी द्यावी गोत्र पाहून असं.
हां आता मुलगी देऊन गोत्र पाहून तिथं आपण 100% पाहतो आहे की नाही. मुलगा काय करतो, आता तर एवढं पुढं गेलेलं आहे, फॉरवर्ड झालेलं आहे, मुलगा खरंच कंपनीत आहे का? तिथं जाऊन कंपनीत विचारताय 25,000 पगार आहे का, स्लिप दाखव बाबा. अजिबात विश्वास आपण ठेवत नाही. चार नातेवाईकांना विचारतो, 1000 ठिकाणी चौकशा करतो. त्या चौकशीनंतर आपलं समाधान झालं, आपलं समाधान होऊन मुलीचंही समाधान झालं, मुलीचं समाधान होऊन मुलीला बी आवडलं तर निर्णय घेतो. मात्र इथं असं चालतं का? इथं त्याच्या तुमच्या डोक्यात पक्क बसलेलं आहे, धर्मामध्ये प्रीती राहिली का नाही ही शंका मला बऱ्याच वेळा येते. प्रीती म्हणजे प्रेम, आणि प्रीतीच्या ठिकाणी व्यवहार असतो का? देवाणघेवाण असते का? प्रेम असतं ना. परंतु आपल्याला प्रत्येक गोष्ट संकल्पाशिवाय करण्याची सवयच नाही आहे, सवयच नाही. आता संकल्प केला म्हणजे काय? कृष्णार्पण, आणि मला काहीतरी भेटलं पाहिजे, देवा मी त्याच्यासाठी संकल्प करतो, त्याच्यासाठी क्रिया करतोय. प्रीतीचं जिथं असतं, आपल्या घरी एखादा पाहुणा आला समजा, त्या पाहुण्याला आपण प्रीतीनं जेवू घालतो, तिथं काही करतो का आपण? सिस्टम असते का काही? आवडीनं जेवू घालणे एवढी सिस्टम असते. तसं तुम्ही प्रीतीनं मला बोलवलं तर प्रीतीच्या याला बाकीच्या काही गोष्टीची सिस्टमची आवश्यकता नाही. मला हे प्रश्न बऱ्याच ठिकाणी विचारल्या जातात. तर प्रीतीच्या ठिकाणी विधी नसतो आणि भिक्षेच्या ठिकाणी विधी नसतो. दृष्टपर असेल तर विधी आहे, काहीतरी अपेक्षेने केलेल्या क्रियेला विधी आहे, आणि तीच आपण करत आलो आणि ती इतकी सवय पडलेली आहे का नाही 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 घ्याच, संकल्पच घ्या, संकल्पच घ्या. अहो तुम्ही मला प्रेमाने बोलवलं, मी प्रेमाने आलो, आपण अच्युत गोत्र आहोत, परमेश्वरा स्वामी श्री चक्रधरांच्या परिवारातले आहोत, त्याच्यामुळे विषयच येत नाही. बरं तुम्ही संकल्प सोडला मग तेव्हाच तुम्हाला काहीतरी प्राप्त होईल काय? संकल्प नाही सोडला तर प्राप्त होत नाही का? संकल्प तर मनाचा आतून पाहिजे की नाही? ती एक प्रोसेस झाली, ते प्रोसेसला काय अर्थ नाही. आतून आठवा, परमेश्वराने उपहार स्वीकारले, ते उपहार कोणाचे, कुठं, कधी, कसे स्वीकारले? आम्ही अभागी आहोत, अनंत जन्मात अनंत सृष्टीत आम्ही ते करू शकलो नाही देवा.
मग आता तरी कोणाच्या तरी निमित्तातून तुम्ही हे स्वीकारताय. आमची तेवढी योग्यता नाही, तेवढी पात्रता नाही. आणि जे आम्ही तुम्हाला देण्याची इच्छा ठेवतो ते आमचंसुद्धा नाही, ते तुमचंच आहे, तुमचंच तुम्हाला देतोय. स्वीकार करा. थोडीशी तळमळ, थोडीशी दुःख, थोडीशी आर्तता जर केलं तर त्या देवापर्यंत पोहोचेल. आता मी बोलतोय तुमच्या कानापर्यंत एखादा शब्दच जर गेला नाही तर समजेल का? त्या परमेश्वरापर्यंत ती तळमळ, ती प्रार्थना, ती आर्तता गेली तर स्वीकारात पडेल ना. आणि आपल्याकडं तोच प्रॉब्लेम आहे की वर्षानुवर्षे आपण तेच तेच करतोय, पुढं सरकत नाही. याच्या पाठीमागं क्रियेचा स्वीकार झालेला नाही. तुमच्या मनामध्ये का वासना होत नाही मला देव व्हावा? तुमच्या मनामध्ये का वासना होत नाही मला अनुसरावा? तुमच्या मनामध्ये का वासना होत नाही मी संकल्प सोडावा? देव मिळावा म्हणून विडा ठेवण्याची का वासना होत नाही? देव मिळावा म्हणून नारळ बांधायची का वासना होत नाही? देव मिळावा म्हणून क्रिया करण्याची का वासना होत नाही? तुमच्या क्रियेचा स्वीकार नाही आहे. क्रियेचा जर स्वीकार असेल तर ती क्रिया तिथून चालू होऊन जाते, मग आपल्यामध्ये बदल घडतो. आणि क्रियेचा का स्वीकार नाही? अर्थता नाही, तळमळ नाही. काय उद्देशाने तुम्ही काय हेतूने ते करताय त्याच्यावरती अवलंबून आहे. हे तिच्या पाठीमागे धावाल, तुम्हाला वाटतं हे की बाबांना द्या देव भेटला, मग ती पूजा असेल किंवा अन्नदान असेल, कोणती गोष्टीची सेवा असेल, इथं केलं की मला भेटल, हे केलं का मला भेटल. आम्ही आमच्या साधनेवर आहोत, तुम्ही तुमच्या साधनेवर राहायचं आहे आणि तुम्हाला देव भेटायचा आहे तर आम्ही एक त्यातलाच एक भाग आहोत. आम्ही कुठं दहावीला आहे तर तुम्ही पाचवीला आहे, एवढाच फरक आहे. त्याच्या पाठीमागचा तुमचा हेतू काय, तुमचा भाव काय, याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून आहे. एकदा असंच आचार्य मातीकाम करत होते, व्यापार करत होते. दुपारी लागली भूक, व्यापार करता भूक लागली. सकाळी भिक्षा मागितली, भिक्षा खाल्ली आणि व्यापार करताय म्हटल्यानंतर भिक्षा संपली. आता आचार्यांच्या डोक्यात काय, निरूपणामध्ये देवाने सांगितलं भिक्षेचंच घेतलं पाहिजे, भिक्षेचंच खाल्लं पाहिजे. आता भिक्षा तर संपून गेली, एकदाच भिक्षा, आता काय करायचं, भूक तर लागली. तसंच करत राहिले. देव सर्वज्ञ, देवानी जाणलं. बाईसांना म्हणतात पाणी भात आहे, आचार्यांना द्या. आचार्यांना म्हणतात जेवण करून घ्या. नाही म्हटले देवा तुम्ही भिक्षेला सांगितलं. अरे म्हणे खाण्यामध्ये जे अन्नामध्ये काही दोष असतो का? अन्नामध्ये काही दोष नाही आहे, त्याच्या हेतूमध्ये दोष आहे. त्याच्यामुळे तुला भूक लागली, तू खाल्लं, काही फरक पडत नाही, ते प्रेमाचं प्रीतीचं आहे, त्याच्यामुळे विषय येतो कुठं? दोष हेतूमध्ये असतो आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स निर्माण होतो. आणि आज प्रीतीचं असं काही राहिलंच नाही, कारण जो तो म्हणतो संकल्प घ्यान मग खा, पूजा घ्यान मग खा. प्रीती आहे का सांगा बरं? व्यवहार झाला ना तो व्यवहार झाला, हे घ्या ते द्या.
विडा ठेवा ते द्या बाबा. देवाकडे तेच, साधू संतांकडे तेच. प्रीतीनं कधीतरी देऊन बघा ना, प्रेमाने कधीतरी देऊन बघा ना, बघा देव कधी स्वीकारतो का नाही. आणि देव तर प्रेमाचा भुकेला आहे. हाय कशाचा भुकेला? देवाला, परमेश्वराला, या जीवाला प्रेमच द्यायचं आहे. परमेश्वराची कड काय आहे? जीवानी प्रेमच मागावं आणि मी बी प्रेमच द्यावं. म्हणून देवाने सांगितलं ज्ञानाच्या नंतर सुद्धा उपाय आहे म्हणले प्रेमाचा. महादायसा विचारते म्हणजे ज्ञानावरती म्हणले उपाय आहे. ती जाते, तिला आश्चर्य वाटलं, आचार्यांकडे जाते म्हणले ज्ञानानंतरही प्रेम होतं. म्हणले ते तू म्हणती का देव म्हणतात? म्हणजे देव म्हणतात. आचार्यांना आश्चर्य वाटलं, लगेच येतात पळत पळत, देवा म्हणजे असं असं असे म्हणे हो, म्हणजे कधी सांगितलं नाही, म्हणजे तू कधी विचारलंच नाही तुम्ही. म्हातारी चर्चक प्रश्न विचारते म्हटले. त्याच्यामुळं उपाय नाही असं काही नाही. परमेश्वर प्रत्येक गोष्ट सांगतात, परंतु आपण कोणाच्या कोणाच्या पाठीमागे धावतोय आणि कशातून कशातून देव मिळवायचा प्रयत्न करतोय, यातून अचूकपणे समजून जाणून जर आपण गेलो तरच आपल्याला परमेश्वर भेटणार आहे. परमेश्वर जो आहे स्वामी श्रीचक्रधर अलौकिक अवतार आहे. कलियुगी हा परमेश्वर अलौकिक अवतार आहे. आपण त्याला बराच वेळा स्पर्श केला. यथा मुनीचा वेश, काही कोणत्या प्रकारची अपेक्षा नाही. जीव उद्धरण्याचं व्यसन, कोणत्या प्रकारची उपाधी नाही. फक्त आणि फक्त ह्या जीवाला उद्धार करायचा. एनकेन प्रकारे थोडंसं करा तरी देव घेऊन जात. हे म्हणतं फक्त वरती येण्याची वासपा असाच काढीजे. दोन तीन ठिकाणच्या लीळा आहे बघा. सारंग पंडिताच्या बाबतीत आहे, बायसांच्या बाबतीत आहे. नदी ओलांडताना देव जातात तिकडं, नाशिकची पंचवटीमध्ये तीच लीळा आहे. देव जातात, ते पाण्यात अडकल्यानंतर अर्थतेने आवाज देतात, देवाने फक्त उपरणं फेकलं, हात दिला, स्पर्श होता नाही होता लगेच इकडं. त्यांना आश्चर्य वाटलं, देवा आम्ही असं कसं काय आलो? अहो म्हटले अर्थता करा, तुम्हाला कळणार पण नाही. या संसाराच्या दुःखाच्या सागरातून कसा काढील कळणार पण नाही. आपल्याला दुःखच होत नाही, देव मिळावा अशी वासनाच होत नाही, तळमळच होत नाही, कारण आपण याच्यात अडकलोय. यातून बाहेर पडा, यातून थोडासा वेगळा विचार करा, थोडासा पुढं जा, मग देव कळेल, देव समजेल. याचा एक धर्माचा पार्ट आहे, ते करणं गरजेचं आहे. ते करू नका असं मी म्हणणार नाही आहे, कारण याच्यानुसारच लोकांचे गैरसमज होतात आणि मग तुमच्यापर्यंत फोन येतात, मिटिंगा होतात. परंतु का आणि कशासाठी, उद्देश काय, त्याच्या पाठीमागची धारणा काय, हेतू काय, हे समजून घेऊन मग करा. पंचावतार उपार करतात तुम्ही. आम्ही संभाजीनगरला गेलो, म्हणले पंचावतार आमच्याकडे जोरात चालतो म्हणे बाबा. म्हणले कसा जोरात? जोरात म्हणजे काय? म्हणले एका बाईने जर पंचावताराला 21 भाज्या केल्या तर ती नवऱ्याला सांगते 31 भाज्या झाल्याच पाहिजे आपल्या. मग दुसरी सांगते 41 भाज्या, 51 भाज्या. आता मार्केटमधून 51 भाज्या कशा काय आणायच्या सांगावर?
आणि ते माणसं म्हणे आम्ही परेशान होऊन जातो, या बाया ऐकतच नाही. पहाटे 3ला उठतात, तेवढ्या भाज्या करतात, ते ताटं करतात आणि नंतर सारी धावपळी जेवणं होतात आणि ते ताटं उपाराचे तसेच असतात, ते खात नाही, कोणी नेत नाही, काय करायचं?
अर्ध फेकलं.
अर्धे फेकले जातात. आता अशा फेकलेल्या अन्नाचा देव स्वीकार करतील का? तुमचा भाव परमेश्वर स्वीकार. पंचावतार उपार काय? पंचावतार उपार हे तिच्या पाठीमागे धावाल. ही आपलं आचार्यांनी कधी पंचावतार उपार केलाय का? श्रुतीस्थळामध्ये थोडासा उल्लेख.
नुसत्या शीतावरनं ग्रह निवृत्ती झाली पण आपण ते फेकून दिलं.
सीतावरून ग्रहनिवृत्ती गेले लगेच. ते तर आहेच. आता तो त्या ताईचा एक प्रश्न आहेच, तो आपण बघू. तर याच्या पाठीमागं तुमची भावना वाया गेली नाही पाहिजे. हे परमार्गाचं आहे. मार्गांमध्ये बघा कधी काही वाया जात नाही. जर उरलं ना मार्गामध्ये सकाळी त्याचे धपाटे करतील किंवा त्या चपात्यांचं काय करतात, कोरके, ते तिथंच खायला भेटतात.